दिन दिनों खींच सकते हो खींच लेंगे लेकिन इस खींचे तानी में देश का नुकसान होने वाला है। ये तो व्यापारी लोग हैं, दस दिन शेयर मार्केट से खेलेंगे आ, उनका तो उद्देश्य है पैसा कमाना लूटना व्यापारी लोग ईस्ट इंडिया कंपनी गुजरात उनको देश से कोई मतलब नहीं है जब शपथ ले रहे थे कल तो जम्मू कश्मीर में आतंकवादी हमला हुआ दस लोग मारे गए छत्तीस लोग घायल हैं और अमित शाह जी गृहमंत्री चुनाव के दरमियान बोल रहे थे देखो हमारी वजह से हमने तीन से सत्तर लाया और जम्मू कश्मीर में इतनी शांतता है इतनी स्थिरता है क्या हुआ देखो भाई उससे पहले भी हुआ है आज भी हो रहा है आपको जम्मू कश्मीर की चिंता नहीं आपको मणिपुर की चिंता नहीं बेरोजगार महंगाई के बारे में आपके पास कोई योजना नहीं बस सरकार बनानी है शेयर मार्केट की तरफ शेयर मार्केट चलाना है स्टॉक एक्सचेंज चलाना है व्यापारियों को उद्योगपतियों को मदद करना है यही आपका एजेंडा है और कुछ नहीं और बंदर जो बंदरवाड़ जो आपके साथ आए हैं सपोर्ट के लिए उनको बांटना है जनता का पैसा है लूट सके तो लूटो यही चल रहा है बस और कुछ प्रकारे शिंदे गटाला एकच राज्यमंत्रीपद आणि काल नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली हे मोदी सरकार नाही किंवा भाजपचं सरकार नाही आतापर्यंत मोदींचं सरकार मोदी तिसरी बार मोदी गॅरंटी मोदी तो मुमकिन है सब कुछ मोदी काल ते चित्र नव्हतं एक कॅबिनेट त्यांनी ओढून ताणून बनवलेलं आहे दोन टिकू महत्त्वाचे आहेत दोन बाबू नितीश बाबू चंद्रा बाबू या टेकूंचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला का काय आलं पीयूष गोयल मंत्री झाले ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत हा बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने तर हे तुडून घ्यायला त्या राष्ट्रीय त्यांना तो। काही मिळणार नाही मी सांगतो त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं जतीनराम मांझी सारखे एकच खासदार असलेल्या पक्षाने कॅबिनेट पद दिलेलं आहे बरोबर आहे या नकली शिवसेनेचे तर सात खासदार आहेत असं म्हणतात ना किती आहेत आठ कसे असतील तुम्ही सुद्धा ईव्हीएम सारखं कीर्तीकरांसारखी जागा धापलीत काय प्रश्न असा आहे की ह्यांना त्यांची अवकात दाखवली तुम्ही आमचे आश्रिता तुम्ही आमच्या गुलामात नाही अजित पवारांच्या बाबतीत असं मला समजलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रफुल्ल पटेलाची दीडशे कोटीची प्रॉपर्टी जी दाऊची संबंधित होती ती परत केली भाई जी डीढ़ करोड़ का प्रॉपर्टी क्लियर किया ना प्रफुल पटेल का ईडी ने जो जब्त किया था डीढ़ करोड़ का जो दाऊद के साथ निकल लगाया था तो आपको मंत्री पद क्यों चाहिए दीड से करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया आपके सब केसेस पीछे ले लिए तो इसलिए मंत्री पद नहीं मिला है और गुट का भी यही हाल है कि आप तेज बोलती हे जातात कुठे त्यांना पाठिंबा द्यावाच लागेल ते तुरुंगात जातील वापस जेल त्यांना पडे का वापस प्रफ पडतील की प्रॉपर्टी जप्त हो जाईल पण काल हे सगळं होत असताना जम्मू काश्मीरमध्ये भयंकर असा अतिरेकी हल्ला झाला आतंकवादी हल्ला झाला श्रद्धाळूंच्या बसवर आणि दहा जणांचा बळी गेला त्याच्यावरती अजूनपर्यंत नरेंद्र मोदी असतील अमित शाह असतील हां यांच्याकडनं काही संवेदना व्यक्त झालं तर मला दिसत नाही निवडणूक काळामध्ये अमित शाह वारंवार सांगत होते आम्ही जम्मू काश्मीरवरती नियंत्रण मिळवलं जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली अतिरेक्यांचा बिमोड केला पण काल अतिरेक्यांनी दाखवून दिलं हे दुर्दैव आहे की आम्ही अजून आहोत आणि सरकार नाकाम ठरलेलं आहे आजही कश्मीरी पंडितांच्या घर वापसी बद्दल कोणी काहीच बोललेलं नाही जतीनराम माझी यांनी श्रीरामाचा एवढा घोर अपमान वारंवार केलेला आहे आपल्याला बाईक नसेल सांगतो राम हे काल्पनिक पात्र होत राम हे काल्पनिक पात्र होतं आणि रावण रामापेक्षा श्रेष्ठ होता असं सांगणारं राम माझी यांना मोदी सरकारमध्ये कॅबिनेट आपलं भाजप आप एनडीए सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद दिलं यापेक्षा कलियुगातला हा नवा अवतार काय असू शकतो या, या नरेंद्र मोदींचा स्वतः ते श्रीराम समजत होते विष्णू समजत होते भगवान समजत होते पण श्रीरामाचा घोर अपमान करणारे जतींद्रराव माझी राम हे अस्तित्वातच नव्हते राम हे काल्पनिक पात्र आहे आणि रावण हा रामापेक्षा श्रेष्ठ आहे असं सांगणारा जितेंद्राम माझी यांना आता याच्यावर भाजपने बोलावं यांना सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलेलं आहे याच्यावर रामभक्त भाजप भा, न याच्यावर आपलं मत व्यक्त केलं पाहिजे मोदींनी मत व्यक्त केलं पाहिजे ग्रहण लागल्यासारखं वातावरण असं तुम्ही म्हटलं <laughs> कुठे उत्साह आहे लोकांमध्ये शपथ घेतली लोकांमध्ये उत्साह कुठे आहे पाहिलं तर आपण लोकांनी थाळ्या बिळ्या काय वाजवलंय काळ्या था? थाळ्या हा कुठ्या उसा लोकांमध्ये हे ओरून ताणून खेचून जबरदस्तीने आणलेलं सरकार आहे बरं का हे बैलाला रेडकू झालाय अशा पद्धतीचं सरकार आहे म्हणजे लोकांचा विश्वासच नाहीये या सरकारवर हे कसं निर्माण झालं सरकार भाजपला बहुमत नाही मोदींचा मुखवटा फाटला इकडून तिकडून बहुमत गोळा करून तुम्ही सरकार बनवलेलं आहे आणि लोक म्हणतात वा वा तिसरी बार मोदी सरकार कोणसा मोदी सरकार भाईन खडगेच होते आपल्या पक्षप्रमुखांना सुद्धा निमंत्रण पहा की मोदींचा लोकशाहीवरती विश्वास नाही मोदींनी सातत्यानं त्यांच्या कारकिर्दीत लोकशाहीचा गळा घोटला मोदी प्रधानमंत्री असतानाच त्यांच्या दुसऱ्या टर्ममध्ये त्यांच्या डोळ्यासमोर एकशे पन्नास खासदारांचं निलंबन केलं संसदेतून अशा हुकुमशाही प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या शपथविधीला इंडियाने का जावं मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे ते विरोधी पक्ष आहेत म्हणून ते गेले आणि हा सामुदायिक निर्णय होता की खरगे साहेबांनी जावं आणि आम्ही त्या शपथविधीपासून दूर राहावं बहिष्कार असंच काही निर्णय होत बहिष्कारण्या कशा करता जायच्यात ज्या शपथ घेतली लोकशाहीच्या माध्यमातून पण त्यांनी एकशे पन्नास खासदारांना ज्या पद्धतीने निलंबित केलं कत्तल केली लोकशाहीची अशा व्यक्तीच्या शपथविधीला आम्ही का जावं साधा प्रश्न आमच्या समोर होता तरी देशाचं प्रधानमंत्री पद आहे संविधानिक पदावर खरगे साहेब बसलेले आहेत मल्लिकार्जुन खरगे ते जाऊन आले सो भागवत कराड असतील नारायण राणे यांना देखील आता मंत्रिपदा डावण्यात आलं अनेक लोकांना संधी देण्यात आली बघा भागवत कराड यांना कॅनडाचं हाय कमिशनर म्हणून आहेत आणि नारायण राणे यांना बहुतेक झोन्सबर्गला पाठवतायत हाय कमिशनर म्हणून कुठेतरी व्यवस्था करतील ना असं कसं काय प्रत्येकाच्या गाडी घोड्याची दाणा पाण्याची चारा पाण्याची व्यवस्था या सरकारला करावी लागेल अनेकांना करावी लागेल अशी व्यवस्था बघू आता सर लोकसभा चुनाव के पहले कांग्रेस कई वाले दी गई हैं अब कर्नाटक में जो कांग्रेस है उसे दफ्तर के बाहर महिलाओं की लाइन लगी है गारंटी लेने की ठीक है अगर कांग्रेस पार्टी की कर्नाटक के सरकार ने गारंटी दी है अगर ये कहा है कि हमारे केंद्र में सरकार आने के बाद हम फलाना फलाना करेंगे तो यह हमारी जिम्मेदारी हमारी सरकार जब में आएगी तो ये सब पूरी हो जाएगी बघतोय की संजय राऊत बोलत होते आणि संजय राऊतांनी मोदींवर आणि त्यांच्या शपथविधीवर जोरदार टीका केलेली आहे मोदी शाह हे शेअर बाजारवाल्यांचे मंत्री असल्याचं राऊत म्हणालेले आहेत तर काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यावर देखील त्यांनी भाष्य केलं आहे एकीकडे अमित शहा म्हणत होते की काश्मीरमध्ये शांतता आहे मग काल दहशतवादी हल्ला नेमका कसा झाला असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलेला आहे